तो पूल तर पारस हो त्या पारसच्या पॉवर प्लांट मध्ये लोकांकडनं शेतकऱ्यांकडनं हे सांगून जमीन घेतली होती की आम्ही तिकडे तुम्हाला अठरा अठराशे लोकांना नोकरी देऊ तुम्ही आम्हाला जमीन द्या एका रात्रात जो थर्मल पॉवर प्लांट होता तो थर्मल पॉवर प्लांट, प्लांट सोलर पॉवर प्लांट गेला आणि आम्ही म्हटलं की आम्ही फक्त पंचवीस लोकांना नोकरी देऊ शकतो ते पण चौकीदाराची फक्त चौकीदाराची नोकरी देऊ शकतो इकडच्या ह्या सरकारला जमीन का दिली होती कारण शेतकरी त्याच्यावरती नोकरी करू शकतील नाहीतर तुम्ही मला सांगा कोणताही शेतकरी स्वतःची शेत जमीन विकतो का सरकारला देतो का नाही त्या सरकारने तिकडच्या शेतकऱ्यांना सांगितलं कि तुम्ही आम्हाला द्या इकडे तुमच्या गावामध्ये अठराशे नोकऱ्या देऊ काय म्हणून नोकऱ्या देऊ ऑपरेटर म्हणून नोकऱ्या देऊ फक्शनर म्हणून नोकऱ्या देऊ थर्मल पॉवर प्लांट मध्ये ज्यांचं शिक्षण झालं त्यांना टेक्निकल पदावरती नोकऱ्या देऊ पण शेवटी सरकारनी रात्र हा सोलर पॉवर प्लांट केला सोलर पॉवर प्लांट म्हणजे तो सूर्याच्या किरणांवर इलेक्ट्रिसिटी किंवा वीज निर्माण करतो तो रात सोलर पॉवर प्लांट निर्माण केला आणि म्हटलं के। की हे तर सूर्याच्या किरणावरनं वीज निर्माण करतात आम्हाला तुम्हाला नोकरी द्यायची गरज काय पंचवीस लोकांना आम्ही चौकीदार म्हणून नोकरी देऊ शकतो आता मित्रांनो हे समजून घेऊया अठराशे लोकांना नोकरी देणार म्हणून ती हडप केली होती शेतकऱ्यांची आणि शेवटी म्हणतात पंचवीस लोकांना आम्ही <laughs> चौकी चौकीदार म्हणून आणि सरळ सरळ शेतकऱ्यांची सुरू आहे आणि हा परती वंचित बहुजन आघाडीने एक आंदोलन उभं केलं सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र आणलं आणि आमपणाने त्या शेतकऱ्यांना हे सांगितलं की जोपर्यंत तुम्हाला तुमची नोकरी मिळत नाही किंवा जोपर्यंत तुम्हाला तुमची जमीन परत मिळत नाही तोपर्यंत आम्ही तो पॉवर प्लांट राहू देणार नाही म्हणजे आणि सोलर पॅनल वरती काचा प्रकार असतो बरोबर हा काच ही जी काच आहे त्या सोलर पॅनल वरती बसवायची ह्याचा कॉन्ट्रॅक्ट कुठे दिला गुजरातला गुजरात मध्ये कोणाला दिलाय अमित शहाच्या पोराला आता तुम्ही मला सांगा अकोल्यामध्ये कोणी काच बनवत नाही का बनवतात अकोल्यात नाही तर अमरावतीच्या या बाजूला बोलण्या या बाजूला मिळेल मग आता आपल्या पारसच्या पॉवर प्लांट ची काच बनवायचा धंदा हा गुजरातच्या अमित शहाच्या पोराला का देतात कारण ह्या लोकांना सत्ता आणि सत्तेचा आलेला पैसा सगळ्या स्वनाच्या किशात टाकायचे आणि इकड तर गोर गरिबांना कष्टकऱ्यांना पण आपण ते घपून घेणार नाही आम्ही तिकडे जाऊन ठामपणे सांगितलं की जोपर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळत नाही किंवा तुम्ही इकडे थर्मल पॉवर प्लांट उभा करून ज्या अठराशे नोकऱ्या कबूल केलेल्या होत्या त्या अठरा अठराशे नोकऱ्या जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांना देत नाही तोपर्यंत आम्ही हा पॉवर प्लांट उभा राहू घेणार नाही जर तुम्ही सोलर पॅनल बसवलं तर आम्ही सोलर पॅनरची विकास करू जर तुम्ही तिकडे वायरही टाकला तर आम्ही त्या वायरही टाकू पण जोपर्यंत तुम्ही इकडच्या शेतकऱ्यांची जी लूटमार केली ती लूटमार केली पैसे परत करत नाही तोपर्यंत आम्ही हा पॉवर प्लांट दुभं राहू आणि मित्रांनो हा प्रश्न फक्त इकडच्या शेतकऱ्यांचा तर नाहीये आपल्याला आपल्या सर्कलमधल्या इकड्या सर्कलमधल्या प्रश्न कमी मिळू येत पाणी येतं एकमेवा आता था चांगला भाग आहे आपल्याकडे तिकडे पाण्याची बिलकुल कमी नाहीये पण आपल्याला शेतीमध्ये त्रास होतो शेतीमध्ये प्रॉब्लेम होतात कारण हे दिवसा वीज कधी पाठवतच नाही वीज पाठवतात ते रात्री दोन वाजता रात्री बारा वाजता आता शेतकरी मला सांगत कधी रात्री जाऊन नांदरतो शेतकरी शेतात रात्री काम करतो नाही पण इकडच्या पद्धतीने मुद्दामून रात्री दोन वाजता वीज पाठवतात कारण यांच्या इकडच्या शेतकऱ्यांची लुटमार करायची आणि कोणाचं भलं झालेलं आपल्या स्टेटी जखम देत अशी परिस्थिती परिषदेच्या शाळा बंद पडल्या जात आहेत ग्रामपंचायतीच्या शाळा बंद पडल्या जात आहेत आणि ह्या सगळ्यावरती मात करायला एकच आपल्याकडे उपाय आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी आपल्या समोर जितके पण प्रश्न आहेत आपल्या समोर जितके पण समस्या आहेत त्याच्यावरती आपल्या सर्वांशी बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी निवडून आलेले समस्या हे धावून पळत येतात एक अजून प्रॉब्लेम होतात आपल्या सर्वांविषयी माहिती असेल की आपली भरती आर्मी भरती किंवा नोकऱ्यांची ट्रेनिंग करतात रनिंग करतात फिटनेस करतात पण ज्यांनी कोणीकडे फिजिकल त्यांना की आपण रनिंग आणि फिजिकल मध्ये पहिले येतो पण गोळा फेक आणि तात्तीच्या प्रयोगामध्ये आपण फेल होतो हे कशामुळे होत कारण आपलं कॉम्पिटिशन जे असते आपली स्पर्धा जी असते इस पर्दा ती स्पर्धा शहरी भागातल्या लोकांमध्ये असते जे चोवीस तास जिम जाऊ शकतात एसी जिम मध्ये जे व्यायाम करतात आणि ही समस्या समजून ग्राम शाळा आणि जिल्हा परिषदेच्या शाळेच्या तिकडे ग्राम व्यायाम या वंचित बहुजन आघाडी मागच्या तीन वर्षांमध्ये सुरू केल्या आदिवासी गावांमध्ये रस्ते पोचले होते ज्या अधिकारी गावांमध्ये विजेची लाईन नव्हती जात तिकडे एक पाण्याची लाईन नव्हती त्या गावांमध्ये हापशी टाकणं विजेची लाईन टाकणं आणि रस्त्याचं का काम सुरू करणं हे काम वंचित बहुजन आघाडीने केले आणि त्या आदिवासी पाड्यांना पहिल्यांदा वीज रस्ता आणि पाणी पोचवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करत आहे समस्या असेल की आपले जे तरुण आहेत आपले जे युवक आहेत ते शिक्षणासाठी आणि शिक्षण झाल्यानंतर खास करून नोकऱ्यांसाठी पुणे मुंबई नाशिक औरंगाबाद नागपूर अशा मोठ्या शहरांमध्ये जातात कारण अकोल्यामध्ये नोकरी उपलब्ध नाही इकडचे तरुण शिकले तर त्यांना व्यवसाय करण्याशिवाय अजूनही पर्याय नाही कारण आपल्या शहरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये त्यांना नोकऱ्या उपलब्ध होत नाही आणि त्या नोकऱ्या का उपलब्ध होत नाही कारण इकडचं सरकार नवीन प्रकल्प प्रकल्प येऊ देत नाही जे प्रकल्प नोकरी देणारे असतात कोणाला पैसे बनवू शकायचे म्हणून ते MIDC बंद पडत आली एम कितीतरी प्लांट बंद पडले खरे अर्थान अकोला एम आय डी सी असं एक एमआयडीसी आहे जे कितीतरी लोकांच्या उत्पन्नाचा साधन करू शकत पण इकडच्या आमदारांना इकडच्या खासदारांना विकासाचं काही पडलंच नाही इकडच्या खासदारांना फक्त स्वतःचे किस् भरायचे तिकडच्या आणि जाती पोट जाती आणि धर्म याच्यावर धंदा लावून पसार करून भांडण लावून परत सत्तेमध्ये यायचं याच नियोजन करायचं आणि जर आपल्याला यांची ही सायकल सोडायची असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच रस्ता आहे तो रस्ता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांना आपण शेतकऱ्यांची परिस्थिती तो दोन हजार चोवीस मध्ये साडेचार हजारावरती येऊन पडला शेतकऱ्यांच्या पिकाला अभि भाव मिळत नाही शेतकऱ्यांना सबसिडी मिळत नाही बऱ्याशा ठिकाणी मध्यवर्ती लोनच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या नावावरती खोटी गरज आणि शेतकऱ्यांची लोट मार चालू आणि हे सगळं थांबवायचं असेल तर आपल्याला आपल्या हक्काचे खासदार आपल्याला आपल्या हक्काचे आमदार आपल्या हक्काचे जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य ग्राम पंचायत सदस्य हे जोपर्यंत आपण आपल्या हक्काचे निवडून घेतले जोपर्यंत आपल्याला ते खात्रीची लोक तिकडे बसत नाही की आपल्याला माहिती आहे आपल्या एका हातेवरती लोक उभी राहतील आपली मदत करतील आणि आपलं काम देतील जोपर्यंत आपण अशा लोकांचा कारण आपण लढतो ते एका गोष्टीसाठी ते म्हणजे राजकीय प्रतिनिधित्व राजकीय प्रतिनिधित्व कशासाठी लढतो आपण ह्याच्यासाठी नाही लढतो की तरी आमदार बनात नाही कोणातरी खासदार बनायचे आपण याच्यासाठी लढतोय की जोपर्यंत एक तोपर्यंत मानधांचा एक खासदार धनगरांचा एक आमदार नैगड्यांचा एक आमदार माळ्यांचा एक आमदार बंधाऱ्यांचा एक आमदार मुसलमानांचा एक आमदार बंजाऱ्यांचा एक आमदार आदिवासींचा एक आमदार जोपर्यंत इकडच्या सत्तेत जातील तोपर्यंत इकडच्या त्या समाजाचा विकास होणं अशक्य आहे म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जर आपल्याला खरंच आपल्या समाजाचा आपल्या पुढच्या पिढ्यांचा आणि येणाऱ्या आपल्या भविष्यातल्या पिढ्यांचा विकास करायचा असेल तर आपण सर्वांनी ठरवू इकडचे जे सत्ताधारी आहेत इकडचे जे प्रस्तावित आहेत त्यांना मुस्लिम सत्तेस पाठवूया आणि आपल्या हक्काचा आपल्या समाजाचा एक प्रतिनिधी लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये ग्रामपंचायतीमध्ये पंचायत समितीमध्ये पाठवूया आणि आपणच आपल्या हाताने एकत्र येऊ एकत्र येऊन एकत्रिव येऊ आपल्या समाजाचा आणि आपल्या भविष्याचा विकास करू <laughs> सरकारला विकास तर जमत ती जे आपण सोडून घेऊया तुम्हाला विकास जमत नाही मग त्यांना एक गोष्ट तरी सांगतो तुम्हाला विकास जमत जाऊ दे पैसे काप बसात पण दोन समाजामध्ये दोन धर्मांमध्ये दंगल पेटवून परत राजकारण उभं करायचा प्रयत्न करू नका आम्ही ते खपवून घेणार नाही <स्थाथ> महाराष्ट्रामध्ये स्टेटस ठेवलं म्हणून किंवा सोशल मीडियावर काहीतरी झालं म्हणून ठिकठिकाणी थीक मुसलमान कोरांना पोलीस उचलत होती आणि त्यांना भाजपची लोक टॉर्चर करत होते

आणि हे भांडण सरकारने जाणीवपूर्वक लावले कारण त्यांना माहिती आहे हिंदू मुसलमान यांचा जो रट होता तो बाळासाहेब आंबेडकरांनी आणून पाडला म्हणून आता त्यांनी नवीन दोन समाजामध्ये भांडण लावायचा प्रयत्न केला आणि हे भांडण कशासाठी लावले हे भांडण लावले म्हणजे भाजप या भांडणावर सत्तेक परत पोहोचतील आणि दोन समाजामध्ये जे भांडण चालू आहे त्याच्यावरती राजकारण करून परत आपली तिजोरी भरतील आणि परत मतपेटी भरून सत्तेत पण मित्रांनो मला आपल्या सर्वांसमोर समोर एक विनंती करायची आणि खास करून मराठा एक विनंती करायची ती म्हणजे आपण लढताय ती लढाई महत्वाची आपण जी लढाई ती अतिशय महत्वाची आहे आपण शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आरक्षणासाठी लढताय आणि मराठा समाजाला स्पेशल रिझर्वेशन मिळावं याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी नेहमी ने तुमच्या पाठीशी राहणार आहे आणि नेहमीच ने ने लढत राहणार न लावते फक्त बाळाच्या समाजातल्या तरुणांनी खास करून समजलं पाहिजे की हे लढताच लढाई शिक्षणिक आरक्षणासाठी आणि नोकरीमध्ये आरक्षणासाठी आणि आज हा खूप महत्वाचा एक तत्व आहे कि मराठा युवकांना हे कळून की, की शिक्षणच आपल्या प्रगतीचा मार्ग आहे शिक्षणच आपल्या विकासाचा मार्ग आहे आणि ते शैक्षणिक आरक्षणासाठी उभे पण ह्यांची दिशाभूल केली आहे फसवणूक जी केली के ते त्यांच्याच त्यांच्या लोकांनी केली आहे त्यांच्याच समाजातल्या सरंजामशाहीवादी जे लोक आहेत त्यांनी केली म्हणजे एक गोष्ट आपण समजून घेऊया की जेव्हा अख्खा महारा महाराष्ट्रातला मराठा समाज शैक्षणिक आरक्षणासाठी पेटून उठतो महाराष्ट्रातले एक उपमुख्यमंत्री आहेत राजेंद्र ते म्हणतात की पोर पी एच डी करून काय दिवे लावणारे हा खऱ्या अर्थाने मराठा युवक जे इतके वर्षांपासून इतक्या महिन्यांपासून आंदोलन करतायत त्यांच्या आंदोलनाची किल्ली उडवणारा किंवा त्यांच्या आंदोलनाचा मजाच उडवणारे हे वक्तव्य आहे आणि मराठा समाजाने त्यांच्या नेत्यांना जाब दाव विचारावा अशी मी त्यांना विनंती करतोसी समाज आहे आणि ओबीसी समाजाने पण हे समजून घेतलं पाहिजे आतापर्यंत बहुजनांच्या आरक्षणासाठी जेव्हा व्ही पी सिंग यांनी लढा उभा केला होता आणि जेव्हा व्ही पी सिंग भारतभर फिरले होते मंडल कमिशनचे मंडल कमिशनच्या सूचना लागू करून गेल्या मंडल आयोगाच्या सूचना लागू करून गेल्या तेव्हा त्यांना महाराष्ट्रात आणण्याचे काम महाराष्ट्रातल्या बहुजनांची परिस्थिती समजून काम आणि बहुजनांना आरक्षण काम ही महत्वाची भूमिका फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी केली के होती आणि आज जे भाजप ओबीसीच्या जोरावरती राजकारण करतात ते ओबीसी मंडल कमिशनला विरोध करत होते बहुजनांच्या आरक्षणाला विरोध करत होते आणि त्यांनी लोकांसमोर हा प्रश्न विचारलेला कि तुम्हाला मंडल हवंय का कमंडल आता बहुजन समाजाने जेव्हा ठामपणे हे सांगितले की आम्हाला कमंडल आम्हाला मंडल कमिशन आणि मंडल कमिशन मध्ये येणार आरक्षण हवंय तेव्हा बहुजनांच्या मागे गेले आणि म्हटले की आम्ही माझ्या ओबीसी बांधवांना बहुजन बांधवांना विनंती आहे की आपण लक्षात ठेवा आपल्या बरोबर कोण

ते म्हणजे गावबंदी सगळ्या नेत्यांना पण जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांचा दौरा असतो जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांची त्या गावाला चक्कर असते किंवा भेट असते तोच सकल मराठा समाज ज्यांनी प्रत्येक नेत्याला गावबंदी केले तोच मराठा समाज तिकडे स्वागतासाठी बाळासाहेब आंबेडकरांच्या बॅनर लावतो आणि आता महाराष्ट्राला कळून आहे की दोन समाजांमध्ये दोन धर्मांमध्ये दे। जेव्हा भांडण लावायचं काम कोण करत ते भांडण मिटून शांती पसरवण्याचं शा काम फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर करतात आणि म्हणून मित्रांनो मी आपल्या समोर हे मांडतो आपल्या सर्वांसमोर खूप महत्वाची संधी एका माणसाला निवडून देऊ शकतो आपल्या आपल्या तालुक्याचा आपल्या जिल्ह्याचा आपल्या शहराचा विकास नाही करणार पण तो सत्तेमध्ये जाऊन आपल्या प्रश्नांना मांडले भारत सरकार समोर मोदी अमित शहाना छातीवरती गेले आणि अकोल्याच्या विकासासाठी अकोला जिल्ह्याच्या विकासासाठी ठामपणे आपल्या सर्वांसाठी लढत आहे असा एक व्यक्ती आपल्या उमेदवार म्हणून उभं राहतो आणि इकडे बाकीची जी लोक आहेत त्यांना मला विचारायचे की आपल्याला माहितीये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कोण आहे माहिती आपल्याला वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कोण आहे आपल्याला आहे आपल्याला माहिती बीजेपीचा उमेदवार कोण नाही नाही आपल्याला माहिती आहे काँग्रेसचा उमेदवार कोण आहे यावेळेस राहुल गांधी आपल्याला अकोला का उमेदवार कोण नाही तर आपल्याला भाजपचा उमेदवार कोण माहिती आपल्याला काँग्रेसचा उमेदवार कोण माहिती पण आपल्याला हे निश्चितपणे माहिती आहे की बाळासाहेब आंबेडकर अकोला लोकसभा लढवणार म्हणजे लढवणार तर आता मला आपल्या सर्व गोष्ट मांडायची की आपल्याला माहिती आहे भाजपकडनं कोण येणार आपल्याला माहिती आहे काँग्रेसकडनं कोण येणार पण आपल्याला माहिती आहे की आपल्या हक्काचा एक माणूस वर्षी गौजन आघाडीवर गोगाड आणि ह्या पार्श्वभूमीवर इलेक्शनच्या वेळेस इलेक्शन इलेक्शनच्या टाइमे अगर काँग्रेस कोय काँग्रेसवाला कोणी बीजेपी वाला आहे और कुछ भी कह के गया सांगून गेला काहीही अपप्रचार केला आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवला तर एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्या आपल्यासारखे वेळे आपण कारण आपल्याला इलेक्शनच्या तीन तीन चार चार वर्ष आधी माहितीये की बाळासाहेब आंबेडकर लोकसभा लढवणार आहेत आणि जिंकणार आहेत आणि दुसऱ्या बाजूला इलेक्शनच्या वेळेस तर भाजप आणि काँग्रेसची लोक काही फालतूपणा बोलून गेले

असा एक जाऊ अमित शाह नरेंद्र मोदी भाजप आय एस एस तिकडच्या तमाम सत्ताधाऱ्यांना छातीवरती घेऊन पुरून उगेल आणि भारताची लोकशाही आणि संविधान वाचवण्यात